नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कविवर्य मंगेश पाडगावकर यांची तू प्रेम केलंस म्हणून ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे तू प्रेम केलस म्हणून. तिचं प्रेम लाभलं नाही रडू नको, तिचं प्रेम लाभलं नाही रडू नको, जीव द्यायला पाण्यामध्ये बुडू नको. आपण प्रेम केलं म्हणजे काय केलं? आपण प्रेम केलं म्हणजे काय केलं? फुलून आलो. कुणासाठी आपण जीव टाकला म्हणजे काय केलं? फुलून आलो. फुलणाऱ्याला जगावंसं वाटलं पाहिजे, फुलणारं प्रत्येक फूल बघावंसं वाटलं पाहिजे. रोग लागलेल्या झाडासारखा झडू नकोस. तिचं प्रेम लाभलं नाही रडू नको, जीव द्यायला पाण्यामध्ये बुडू नको. फांदीने जेव्हा बहर धरला होता, फांदीने जेव्हा बहर धरला होता, रंगांनी जीव सगळा भरला होता. कशासाठी नाकारायचा आपलाच बहर, कशासाठी नाकारायचा आपलाच बहर आणि जगणं करायचं काळं जहर. खोटे खोटे मुखवटे त्याच्या मागे दडू नकोस, खोटे खोटे मुखवटे त्याच्या मागे दडू नको. तिचं प्रेम लाभलं नाही रडू नको, जीव द्यायला पाण्यामध्ये बुडू नको. सगळं रान पाचूंनी भरलंय, सगळं रान पाचूंनी भरलंय, हिरवतळ कमळांनी झाकलं आहे. मातीच्या मौनाला इवलं इवलं फुल आलं, मातीच्या मौनाला इवलं इवलं फुल आलं, आकाशाचं निळं निळं देऊळ झालं. रानं का हिरवी होतात, कमळं का फुलून येतात? रानं का हिरवी होतात, कमळं का फुलून येतात? मौनाचं का फुल होतं, आकाशाचं कसं देऊळ होतं? या प्रश्नाचं उत्तर आहे एकच धून, या प्रश्नाचं उत्तर आहे एकच धून, तू प्रेम केलंस म्हणून, तू प्रेम केलंस म्हणून, तू प्रेम केलंस म्हणून या जगात जगावंसं वाटतं मला. तू प्रेम केलंस म्हणून या जगात जगावंसं वाटतं मला. तू प्रेम केलंस म्हणून मला माझं गाणं गावं असं वाटतं. तुझं गाणं असं खोडू नको, तुझं गाणं असं खोडू नको. तिचं प्रेम लाभलं नाही रडू नको, जीव द्यायला पाण्यामध्ये बुडू नको. अशी ही कविवर्य मंगेश पाडगावकर यांची तू प्रेम केलंस ही कविता, तू प्रेम केलंस म्हणून ही कविता तुमच्यासाठी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.